नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सरस्वती मोहन, मलाप्पुरम येथे राहते. मी जेव्हा भगवत धर्मात आले तेव्हा आर्थिक अडचणींच्या भोवऱ्यात अडकलेली होते. अगदी छोट्या गरजाही पूर्ण होत नव्हत्या. आम्ही कधीच शांतीपूर्ण आयुष्य जगू शकणार नाही असे वाटत होते. पण आता भगवत धर्मात आल्यानंतर आमच्या आयुष्याच्या प्रत्येक परिस्थितीत आम्ही श्री परमज्योती कल्कींचे प्रेम व आशीर्वादांचा आनंद घेत आहोत. आधुनिक सुखसोयी असलेले नवीन घर बांधणे ही आमची पहिली प्रार्थना होती. आम्ही जसे दृश्य डोळ्यापुढे बघितले अगदी तसेच घर बांधले, जो श्री परमज्योती कल्कींचा आशीर्वाद होता. आम्ही जमिनीचा प्लॉट विकत घेऊन तिथे फ्लॅट्स बांधून ते भाड्याने दिले. माझ्या एकुलत्या एक मुलीसाठी चांगला वर मिळावा म्हणून मी प्रार्थना केली. श्री परमज्योती कल्कींनी असा प्रेमळ जावई आम्हाला दिला जो जावयापेक्षा जास्त मुलासारखा आहे. त्यांना दोन अतिशय सुंदर देवदूतासारख्या मुली आहेत. त्यांना उत्तम आरोग्याची आणि चित्रकला व पेंटिंग्सच्या कौशल्याची देणगी मिळाली आहे. शिवाय अभ्यासातही त्या चांगल्या आहेत. श्री परमज्योती कल्की सतत आमच्यासोबत आहेत, आम्हाला मार्गदर्शन करत आहेत, आमचे रक्षण करत आहेत, आमच्या गरजा पूर्ण करत आहेत व मागण्याआधीच आमच्या प्रार्थना पूर्ण करत आहेत. धन्यवाद. ऐश्वर्य, आरोग्य, कुटुंबक्षेम प्रदाता श्री परमज्योती कल्की.